नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये जमिनीच्या बाबतची जे काही वादाबाबतची कोट्यवधी प्रकरणे हे विविध न्यायालयांमध्ये वर्षानुवर्षे प्रलंबित होत आहेत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर मुख्यतः मालकी हक्काबाबतचे वाद असतील किंवा शेतबांधणी वादावरून होणारे वाद असतील, तसेच जमिनीच्या जे काही ताब्याबाबतचे वाद असतील, रस्त्याचे वाद आहेत त्याच्यामध्ये, किंवा शेतजमिनीवरून होणारे वाद आहेत, किंवा अधिकार अभिलेखातील चुकीच्या नोंदीमुळे होणारे वाद आहेत, तसेच शेतीवरील अतिक्रमणामुळे होणारे वाद आहेत, तसेच शेती वहिवाटीचे वाद आहेत, किंवा भावाभावांतील जे शेतजमिनीचे जे काही वाद असतील, तसेच शासकीय योजनेतील जे काही त्रुटी किंवा प्रस्ताव अमान्य त्याबाबतचे वाद असतील, त्याच्यामध्ये जे काही इतर अनेक वाद असतील, हे शेतजमिनी असतील किंवा ज्यांचे हे असेल, अनेक वादांमध्ये जे काय असतं की समाजामध्ये हे अनेक वाद आहेत आणि त्याच्यामधूनच काय होतं की हे शेतजमिनीचे वाद हे अत्यंत क्लिष्ट स्वरूपाचे असतात आणि गुंतागुंतीचे असल्याने न्यायालयीन व प्रशासकीनातील जे काही पुरेशी यंत्रणा अभावी त्याच्यामधील जी काही कालावधी आहे ती वर्षानुवर्षे असेच चालू होतात. आणि शेतजमीन हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा आणि संवेदनशीलतेचा विषय असल्याने त्यातील वादांमुळे कौटुंबिक नात्यांमध्ये एकमेकांबद्दल असंतोषाची भावना असते किंवा दुरावा निर्माण होतो किंवा झाला आहे. सदर वादामुळे काय होतं की अनेक पिढ्यांचं नुकसान झालेलं असून आजच्या पिढीचेही खर्च व वेळेचा अपव्यय होत असून अशा जे काही प्रकारचे वाद संपुष्टात येण्यासाठी म्हणून एक प्रगत झालेली अशी काही दिसत यंत्रणा काही दिसत नाही. पण काय केलेलं आहे की शासनाने जे काही जमिनीचा ताबा व मालकीबाबतचे शेतकऱ्यांचे आपापसातील वाद मिटवण्यासाठी किंवा समाजामध्ये सलोखा निर्माण होऊन एकमेकांमधील सौख्य किंवा सौहार्द वाढीस लागण्यासाठी एका शेतकऱ्याच्या नावावरून दुसऱ्याच्या शेतकऱ्याच्या नावावर जो काही ताबा असेल तो शेतकऱ्याचा किंवा दुसऱ्याच्या शेतकऱ्याच्या नावावरून शेतजमिनीचा ताबा जो काही पहिल्या शेतकऱ्याच्या नावावरती वर्ग करण्यासाठीचा जो काही त्यांच्या नावावरील अदलाबदलीचा ताबा असेल त्याच्या शेतजमिनीमधील धारकांचं जे काही अदलाबदलीच्या दस्तांसाठी मुद्रांक शुल्क नाममात्र म्हणून 1000 रुपये गणलं जात होतं आणि नोंदणी फीस नाममात्र म्हणून 1000 रुपये असे 2000 रुपये ही अदलाबदली करण्यासाठी खर्च येत होता. या अदलाबदलीसाठी जे काही 2000 रुपये लागणार आहेत याच्यासाठी सवलत म्हणून 3 जानेवारी 2023 रोजी सलोखा योजना ही राबवण्यात आलेली होती आणि त्याची कालावधी त्या तारखेपासून म्हणजेच 3 जानेवारी 2023 पासून 3 जानेवारी 2025 या कालावधीपर्यंत ही योजना आखण्यात आलेली होती. आणि या योजनेचा जो काही कालावधी आहे तो 2 जानेवारी 2025 ला संपलेला आहे आणि त्याच ह्याच्यासाठी सदर योजना आणखी 2 वर्षाची मुदतवाढ देण्याची बाब विचाराधीन होती आणि त्याच्याच अंतर्गत आज एक GR काढून 7 एप्रिल 2025 रोजी एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि शेत जमिनीचा जो काही ताबा किंवा वहिवाटीबद्दल शेतकऱ्यांमधील आपापसातील वाद मिटवण्यासाठी व समाजामध्ये सलोखा निर्माण होऊन एकमेकांमधील जे काही सौंदर्य किंवा वाढीस लागण्यासाठी त्यांच्यामधील जे काही नावावरची अदलाबदली जमीन करण्यासाठी जो काही खर्च येत होता, नोंदणी फीस आणि मुद्रांक फीस 1-1 हजार रुपये असे 2000 रुपये येत होता, त्याच्याच यांच्या अंतर्गत सलोखा योजनेचा कालावधी आणखी 2 वर्षांनी वाढवण्यात आलेला आहे. म्हणजेच 2 जानेवारी 2025 पासून ते 1 जानेवारी 2027 पर्यंत ही योजना आणखी पुढे तशीच ठेवण्यात आलेली आहे. सदर योजनेचा जो काय असेल तर अटी व शर्ती तसेच अनुषंगिक बाबी जर पाहिला तर शासन निर्णय 3 जानेवारी 2023 मध्ये नमूद केलेल्याप्रमाणेच कायम राहतील असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच आणखी जे काही तुमचं मुद्रांक शुल्क आणि नोंदणी फीस तुमची आत्ताही तुम्हाला सवलत देण्यात आलेली आहे. म्हणजे 2000साठी जो काही सलोखा योजना राबवण्यात आलेली होती ती योजना आणखी इथून पुढे 2 वर्षे राबवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. हे छोटंसं एक अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबून लाईक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.